एकोणतीस महापालिकांच्या महापौरपदासाठी आरक्षण सोडत जाहीर. कल्याण डोंबिवलीमध्ये एस टी प्रवर्ग तर ठाण्यात एस सी प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर. जालना आणि लातूरमध्ये एस सी महिला आरक्षण. मुंबई महापालिकेचं महापौरपद सर्वसाधारण महिलांसाठी राखीव. एस टी प्रवर्गाचं आरक्षण न निघाल्यानं महायुतीला दिलासा. महापौर पदासाठी तेजस्वी घोसाळकर, रितू तावडे, राजश्री शिरवाडकरांचं नाव चर्चेत. मुंबई महापालिकेच्या आरक्षणावर ठाकरेंच्या शिवसेनेचा आक्षेप. मुंबईचं महापौरपद ओबीसीमध्ये का राखीव नाही? महापौर आरक्षण रोटेशननुसार का नाही घेतलं? किशोरी पेडणेकरांचा सवाल. कल्याण डोंबिवलीत मनसेने शिंदे सेनेला पाठिंबा दिल्याने उद्धव ठाकरे नाराज असल्याची माहिती. असा निर्णय घ्यायला नको होता, मनसेसोबत असती तर विरोधी पक्षाची ताकद वाढली असती, ठाकरेंनी व्यक्त केली खंत. उद्धव ठाकरेंनी युती करून मनसेचा केसानं गळा कापला. शिंदेंच्या शिवसेनेच्या संतोष नलावडेंचा उद्धव ठाकरेंवर निशाणा. उद्धव ठाकरेंशी युती केल्याने मनसेचं नुकसान, नलावडेंची टीका. कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये विरोधी पक्षच राहणार नसल्याचं चित्र. सर्वच पक्षांना सत्तेत जाण्याची इच्छा. ठाकरे आणि मनसेचे नगरसेवक महायुतीसोबत जाणार असल्याची माहिती. Not reachable असलेल्या सरिता मस्के अखेर ठाकरेंच्या संपर्कात. मातोश्रीवर जाऊन घेतली उद्धव ठाकरेंची भेट, तर काल रात्री उशिरा मिलिंद नार्वेकरांच्याही भेटीला. एमआयएमच्या नवनिर्वाचित नगरसेविका सेहर शेख यांच्या मुंब्रा हिरवा करून टाकू या वक्तव्याविरोधात भाजप आक्रमक. किरीट सोमय्या आणि निरंजन डावखरे आज मुंब्र्यात करणार आंदोलन. अमरावतीच्या अचलपूर नगरपरिषदेमध्ये भाजप एमआयएमची युती. समिती सभापती पदासाठी भाजप एमआयएमची एकमेकांना साथ. एमआयएम नगरसेवकाला शिक्षण आणि क्रीडा समितीचं सभापतीपद. दावोसमधून कचरामुक्त मुंबईचा फडणवीसांचा संकल्प. इनोव्हेशन सिटीसाठी टाटा समूहाच्या प्रमुखांशी चर्चा. मुंबईचा पूर्णपणे विकास करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य. राज्यात चोवीस लाख लाडक्या बहिणी लाभापासून वंचित. ई केवायसी प्रक्रियेतील विचारलेल्या एका प्रश्नामुळे गोंधळ. कुटुंबात कुणी सरकारी नोकरीत नाही ना या प्रश्नामुळे अनेक बहिणींचा लाभ रखडला.
मुंबईतली हवा पुन्हा झाली विषारी. तब्बल सोळा ठिकाणचा हवा निर्देशांक दोनशेच्या पार. सायन आणि बोरिवलीमधील सर्वाधिक दोनशे नव्वद एक्यूआयची नोंद. वाहतूक कोंडीत पुणे जगात पाचव्या क्रमांकावर. टॉप टॉमचा अहवाल तर पुण्यामध्ये साडेचार किलोमीटर अंतर पार करण्यासाठी लागतात पंधरा मिनिटं, तर बंगळुरू शहर जगात दुसऱ्या क्रमांकावर. शौर्य पाटील आत्महत्या प्रकरणाचा व्हिडिओ समोर. शौर्य पाटीलला शिक्षिकेनं मारल्याचा सीसीटीव्ही. आत्महत्येच्या दिवशी शिक्षिकेची शौर्य पाटीलला मारहाण. नागपुरात एकतर्फी प्रेमातून तेवीस वर्षीय तरुणीची हत्या. मृतदेह सिलिंग फॅनला लटकवून आरोपी झाला होता फरार. पोलिसांनी ठोकल्या बेड्या. बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील सायगाव इथे गोळीबार. बर्दापूर पोलिसांनी एका संशयिताला घेतलं ताब्यात. अद्याप गुन्हा दाखल नाही. गोळीबाराचं कारण अस्पष्ट. आज राज्यभरात माघी गणेश जयंतीचा उत्साह. पुण्यातील दगडूशेठ गणपती मंदिराला आकर्षक सजावट, तर मुंबईतील सिद्धिविनायक मंदिरामध्ये पहाटेपासून भाविकांच्या रांगा. दीड महिन्यात सोनं तोळ्यामागे तेवीस हजार रुपयांनी महागलं. मुंबईमध्ये सोनं एक लाख एकसष्ट हजार रुपयांवर, तर जीएसटी आणि घडणावळीसह गाठला एक लाख पंच्याहत्तर हजारांचा टप्पा. ॲडव्हान्स बुकिंगमध्ये बॉर्डर टूचा दबदबा. पन्नास कोटींची ओपनिंग निश्चित. दर मिनिटाला विकली जात आहेत एकेचाळीस तिकीट. एक लाख ॲडव्हान्स बुकिंग होण्याची शक्यता.